हे ठीक नाही आहे. अधिवेशन काळ सुरू आहे आणि विरोधकांचं ते कामच आहे. हा जर खरा असेल तर मी सांगितलं मी आमदारकी राजीनामा द्यायला तयार आहे. नाही, व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक चॅनलवरती ते बातम्या सगळ्या लागल्या, अनेक चॅनलनी मला विचारलं गेलं. जी सत्यता अशीच आहे की खरं तर यातलं Ambadas Danve परिपूर्ण माहीत असावं. त्यांनी जर खरंच फोटो नीटसं दाखवलं किंवा तो लाल टी शर्टवाला माणूस कोण आहे, ते पैसे कुठून आहेत, काय आहेत, हे सर तेच सांगू शकतील. एखाद्याची बदनामी करणं हे ठीक नाही आहे. अधिवेशन काळ सुरू आहे आणि विरोधकांचं ते कामच आहे. सत्तारूढ आमदाराला कुठल्या तरी एखादा पकडायचं आणि त्याच्यासमोर पैसे जे गड्डीमध्ये निवडणुकीचे पैसे आहेत का किंवा चुकीचे पैसे आलेत का. पण मला असं वाटतं की रायगडच्या भूमीतलं राजकारण Ambadas Danve माहीत नसावं. जे का मागच्या निवडणुकीत आरोप प्रत्यारोप झालेले आहेत त्या संदर्भात रायगडच्याच एखाद्या बड्या नेत्याने त्यांना चुकीची माहिती देऊन बदनाम करण्याचं षडयंत्र रचलंय का, असा माझा दाट संशय आहे. पण मी नागपूरमध्ये गेलो या संदर्भातलं मीडियासमोर सगळी भूमिका माझी नक्की मांडली.
एका बाजूला अधिवेशन चालू आहे आणि हे ट्विट जर आपण बघितलं तर Ambadas Danve हे ट्विट आहे आणि ज्याच्यामध्ये 3 व्हिडिओ आहेत. आमदार साहेब, हे 3 व्हिडिओ आहेत आणि त्याच्यामध्ये एका व्हिडिओत तर थेट तुमचा चेहरा दाखवला गेला आहे आणि हे नोटांचं बंडल आहे. हा व्हिडिओ खरा आहे का हा मॉर्फ्ट आहे का तुम्हाला मुद्दामून टार्गेट?
हा मॉर्फ आहे आणि हा जर खरा असेल तर मी सांगितलं मी आमदारकी राजीनामा द्यायला तयार आहे. हा एक फोटो दाखवायचा, दुसरे पैशाची गडी दाखवायची, तिसरा एक माणूस दाखवायचा, हे सगळं पटलावरती आलं पाहिजे ना, लोकांना सत्यता कळली पाहिजे. अशी एखाद्याची बदनामी करणं हे काय त्यांना शोभनीय अजिबात नाही आहे. खरं तर त्यांच्या नेत्यांचे पण फोटो टाकून मी अशा पद्धतीचं दाखवू शकतो.
पण त्यांचे पण व्हिडिओ आहेत,
नाही नाही, माझ्याकडे कुठला व्हिडिओ वगैरे नाही आहे, मी काय असल्या धंद्यातला अजिबात नाही आहे. पण Ambadas Danve पूर्वीचाच ब्लॅकमेलिंग याचा आहे, त्याच्यामुळे कोणाची तरी सुपारी घेऊन अशा पद्धतीचं एखादं वक्तव्य करणं किंवा एखादा व्हिडिओ व्हायरल करणं आणि बदनामी करणं हे त्यांचं कामच आहे. विरोधी पक्ष नेत्यांना आपलं कर्तृत्व सिद्ध करता आलं नाही, त्या नेत्याविषयी काय बोलणार?
पण मग तुम्हीच का टार्गेट का होतं?
नाही, एकंदर रायगडच्या राजकारणामध्ये जे काय आत्ता चालू आहे त्याविषयीचं मला असं वाटतं की एखाद्या वरिष्ठ नेत्याने या संदर्भात माझी बदनामी किंवा माझ्या पक्षाची बदनामी करण्यासाठी हे एक रचलेलं षडयंत्र आहे आणि ते उघड लोकांसमोर येणारच आहे, त्याच्यामध्ये काही नवीन नाही आहे. म्हणून मी नागपूरला पोहोचल्यानंतर विदर्भ मंडळामध्ये मी नक्की माझं म्हणणं मांडणार आहे.
तिकडे आदित्य ठाकरे म्हणतायत की अजून भरपूर व्हिडिओ आहेत या.
आदित्य ठाकरेंनी व्हिडिओ दाखवावेत, त्यांचे अनेक व्हिडिओ लोकांकडे आहेत, माझ्याकडे नक्की नाही आहेत, पण अनेक आहेत किंवा अनेक लोकांनी आरोप केलेले आहेत. हे उघड महाराष्ट्राने बघितले, त्याच्यामध्ये नवीन काय? आम्ही तर सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहोत आणि दुसऱ्यांदा आमदार आहे. माझी राजकीय कारकीर्द शून्यातनं इथवरचा प्रवास माझा आहे. मी अनेक निवडणुका लढलोय, त्याच्यामुळे माझी स्पष्ट उक्ती हा माझा हे आहे, स्वभाव आहे. त्याच्यामुळे मी
तुम्ही एवढं रिलॅक्स होऊन उत्तर देताय याचा अर्थ काय? हे गौड बंगाल वाटतं.
गौरव नाही तर काय, आज फोटो जर खरं दाखवलं तर दाखवा ना फोटो, त्यांनी खरंच त्या फोटो माझा फोटो त्या पैशासमोर दाखवावा, जी व्यक्ती कोण आहे तिचं म्हणणं दाखवावं, माझा संवाद दाखवावा, मी नक्कीच स्वीकारेन आणि सांगेन आमदारकीचा राजीनामा देईन.
तुम्ही तुमची बदनामी करणाऱ्यांवर काही कारवाईची मागणी कर,
करणार, मी सगळ्या अंगाचा माणूस आहे, त्याच्यामुळे मला काय अशा गोष्टीचा काय फरक पडणार नाही आहे. हे जी काही सगळी बदनामी चालली ह्याचा बोलवतो धनी कोण आहे हा नक्कीच समोर येईल.
कोण बोलवतंय?
नाही नाही, Ambadas Danve सांगितलं पाहिजे. Ambadas Danve रायगडच्या राजकीय भूमीमधलं काही माहीत नाही आहे. जरी ते विरोधी पक्ष विधान परिषदेचे नेते राहिले असले तरी त्यांना रायगडच्या भूमीमधलं काहीच माहीत नाही आहे.
पण तुम्ही कारवाईची जरी मागणी केली असली तरी हे व्हिडिओ जे आहेत ते प्रचंड प्रमाणावर व्हायरल होत आहेत आणि तुमचं म्हणणं हे मॉर्फ्ट आहे. एका बाजूला रायगडमधलं कोकणातलं जे राजकारण आहे त्याच्यात तुम्ही दोन वेळा आमदार जरी राहिला असाल तरी शिवसेनेकडनं असं जाणून बुजून तुम्हाला टार्गेट करण्याचं कारण काय?
नाही नाही, एकंदर रायगडच्या राजकारणामध्ये जी गती आहे आणि ज्या पद्धतीने मागच्या निवडणुकीत आरोप प्रत्यारोप झालेत, कारण मी स्पष्ट वक्ता माणूस आहे, मी जे म्हणणं आहे ते सरळ लोकांसमोर मांडणारा माणूस आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.